घटस्फोटानंतर किंवा पती पत्नी वेगळे राहिल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे मुलांच्या संगोपनाचा हक्क कोणाला मिळेल, म्हणजेच मुलांची कस्टडी कोणाला मिळेल, आईकडे किंवा वडिलांकडे. आज आपण हाच प्रश्न कायद्याच्या आधारे समजून घेणार आहोत. भारतामध्ये मुलाच्या संगोपनाचा प्रश्न खालील कायद्यांनुसार ठरतो. एक, Hindu Minority and Guardianship Act nineteen fifty six, Guardian and Wards Act eighteen ninety, Hindu Marriage Act nineteen fifty five, ज्यामध्ये घटस्फोटाच्या वेळी कस्टडीचे आदेश दिले जाऊ शकतात. तर मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी धर्मियांसाठी त्यांच्या वैयक्तिक कायद्यानुसार ह्या गोष्टी ठरवल्या जातात. महत्त्वाचं, कोर्टाचा निर्णय नेहमी मुलाच्या हितासाठी म्हणजे वेलफेअर ऑफ चाइल्ड काय आहे हे पकडून घेतला जातो. आई किंवा वडील कोण चांगल्या प्रकारे संगोपन करू शकतं हे पाहून कस्टडी दिली जाते. हा विषय समजून घेण्यासाठी आपण आता मुलाच्या वयानुसार काय होऊ शकतं हे बघूया. पण मित्रांनो, असंच होईल असं नाही. प्रत्येक प्रकरण वेगवेगळं असतं, त्यामुळे प्रत्येक प्रकरणाकडे बघण्याचा कायद्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. आता बघूया, जर मूल पाच वर्षापर्यंत असेल तर सामान्यतः आईकडे त्याची कस्टडी दिली जाते, कारण एवढ्या लहान वयात आईकडेच मूल सुरक्षित राहते असे गृहीत धरले जाऊ शकते. पाच वर्षापेक्षा मोठे मूल असेल तर कोर्ट दोन्ही बाजूंचा विचार करते. त्यामध्ये त्या मुलाचं शिक्षण, आरोग्य, सुरक्षितता, प्रेम, माया कुठे जास्त मिळू शकते हे कोर्ट तपासते व त्यानुसार कस्टडी दिली जाते. आता समजा जर मूल बारा वर्षापेक्षा मोठा असेल तर ते कोर्ट मुलाचे मतसुद्धा विचारात घेऊ शकते. मुलाला आईकडे राहायचं आहे की वडिलांकडे राहायचं आहे याला महत्त्व दिलं जातं. आता या कस्टडीचे काही प्रकार आहेत, जसे की फिजिकल कस्टडी, ते मूल आईकडे राहणार की वडिलांकडे राहणार हे ठरवलं जातं. त्यानंतर जॉईंट कस्टडी, जॉईंट कस्टडीमध्ये ठराविक काळ आईकडे आणि ठराविक काळ वडिलांकडे ते मूल राहतं. त्यानंतर लीगल कस्टडी, लीगल कस्टडीमध्ये शैक्षणिक, वैद्यकीय, भविष्यासंबंधी निर्णय घेण्याचा हक्क दोघांकडे असू शकतो. त्यानंतर व्हिजिटेशन राईट्स, म्हणजे जर आईला कस्टडी मिळाली असेल तर वडिलांना व्हिजिटेशनचा राईट मिळतो, म्हणजे भेटण्याचा अधिकार मिळतो. आता अशा प्रकरणांमध्ये कोर्ट नेहमी वेलफेअर ऑफ चाइल्ड हे तत्त्व मानते, मुलासाठी काय चांगलं आहे याचा विचार करते. त्यामध्ये आर्थिक स्थिरता, म्हणजे मुलासाठी कोण चांगलं आर्थिक स्थिरता पुरवू शकते, म्हणजे who can provide better financial support to that girl or boy हे कोर्ट विचारात घेते. त्यानंतर शिक्षण व आरोग्य सुविधा कोण जास्त चांगल्या प्रणा प्रकारे त्या मुलाला पुरवू शकते. तसेच भावनिक आधार कोण देऊ शकतं, सुरक्षित वातावरण, म्हणजे ज्या घरात domestic domestic violence, criminal background असल्यास कस्टडी मिळणे कठीण असते. अनेक प्रकरणात सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे की पालकांचा हक्क नव्हे तर मुलाचा हित महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आणखी काही गोष्टी कोर्ट लक्षात घेऊ शकतं, म्हणजे पालकाचं दुसरं लग्न झाले असेल याचा कस्टडीवर परिणाम होतो, पण कोर्ट मुलाचं हित पाहूनच निर्णय घेतो. वडील आर्थिकदृष्ट्या सक्षम पण मूल आईकडे जास्त इमोशनली जोडलेला असेल तर कोर्ट आईकडे कस्टडी देऊ शकतं. रिलेटिव्ह कस्टडी, आई वडील दोघे योग्य नसतील तर आजी आजोबा किंवा नातेवाईकांकडे कस्टडी दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, मुलांच्या संगोपनाचा हक्क आईवडिलांचा हक्क नसून तो मुलांच्या हिताचा प्रश्न आहे. कोर्ट नेहमी पाहते मूल कुठे सुरक्षित आहे, कुठे त्याचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. म्हणून कस्टडीचा निर्णय नेहमी वेलफेअर ऑफ चाइल्ड या तत्वावर होतो. हा व्हिडिओ केवळ माहितीपूर्व आहे. प्रत्यक्ष प्रकरणातील कस्टडीबाबत निर्णय घेण्यासाठी पात्र वकिलांचा आपण सल्ला नक्की घ्यावा. धन्यवाद.